आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा. डॉक्टर नदीम यांच्या उमेदवारीला उद्धव बाळासाहेब ठाकरेचा विरोध. पुसद नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत मोठी खळबळ. नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर मोहम्मद नदीम यांच्या उमेदवारीला उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाटा गटाने थेट विरोध दर्शविला आहे. सहा नोव्हेंबर रोजी हॉटेल दरबार येथे महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत डॉक्टर नदीम यांच्या नावावर घोषणा झाली. मात्र फक्त तीन दिवसांनीच म्हणजेच नऊ नोव्हेंबर रोजी त्याच ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची स्वतंत्र बैठक झाली आणि या उमेदवारीला विरोधाचा एकच सूर खासदार संजय देशमुख यांच्याकडे इच्छुक उमेदवारांनी व्यक्त केला. खासदार संजय देशमुख यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली असून उबाटा गटातील इच्छुक नगरसेवकांनी स्पष्ट मागणी केली. उमेदवारी ठरवताना आमचा सल्ला घेतलेला नाही, त्यामुळे डॉक्टर नदीम यांच्या नावावर पुनर्विचार व्हावा अशी मागणी इच्छुक नगरसेवकांनी संजय देशमुख यांच्याकडे केली आहे. एकाच ठिकाणी दोन घटना, एका बाजूला उमेदवारी निश्चित तर दुसऱ्या बाजूला तीच उमेदवारी नाकारली गेली. हॉटेल दरबार हे आता राजकीय घडामोडीचं केंद्रबिंदू बनलेलं आहे. या घडामोडीनंतर खासदार संजय देशमुखांची भूमिका आता निर्णायक ठरणार आहे. ते उबाटा गटाला शांत करतात का की उमेदवारीत फेरबदल घडवतात हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. महाविकास आघाडीत बिघाडीचे संकेत, डॉक्टर नदीम यांच्या उमेदवाराला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा विरोध. हॉटेल दरबार बनले राजकारणाचे रणांगण.